मूळ मुद्द्यावर येतो महाराज. आता सुखासाठी घर बांधलं, हे तुम्ही तुमच्यासाठी बांधलंय? फ्लॅट तुम्ही तुमच्यासाठी घेतला का मुलांसाठी? कुणासाठी? मुलांसाठी बांधलं. कारण ज्या दिवशी तुम्ही घर बांधायचं स्वप्न पाहिलं त्या दिवशी वीट होती तीन रुपये आणि स्टील होतं अठ्ठावीस रुपये. पण ज्या दिवशी तुम्ही घर बांधून पूर्ण केलंय किंवा फ्लॅट घेतलाय त्या दिवशी वीट होती साडे तेरा रुपये आणि स्टील होतं बहात्तर रुपये. म्हणजे जवळपास तुमच्या आयुष्यातली तीस वर्ष तुम्ही तुमच्या मुलासाठी फक्त एक घर किंवा फ्लॅट बांधण्यात घालवली, बरोबर? मग जर तुमचं उभं आयुष्य तुम्ही पप्यासाठी एक घर बांधण्यासाठी घालवलीत तर तुमचा लाडका पप्या म्हणेल का आपल्या वडिलांनी उभं आयुष्य आपल्यासाठी जाळलं, या घरासाठी जाळलं, मग त्यांना शेवटची आंघोळ आपण आपल्या बेडरूम मध्ये घालू, नंतर आपली लाडकी बायकोला आधी पुसून घेईल. तुम्ही घर लाखाचं काय पण कोटीचं जरी बांधलं, एकदा आंघोळीला गरम पाणी घराच्या बाहेर निघालं की त्या घराशी आपला कायमचा संबंध संपला. मग सुखासाठी घर बांधलं, घर आपलं राहिलं. आता सुखासाठी बायको केली, बायको आपली कुठपर्यंत आहे? सहा पत्र्याखाली अग्निडाग देईपर्यंत बायको आपली आहे. आता एखाद ताई म्हटली बा महाराज असं का बोलले, उद्या चर्चा नको म्हणून आपल्या भागात एकच नियम करा, एक महिन्यासाठी फक्त सतीप्रथा परत चालू करून पहा. दूध का दूध पाणी का. मग सुखासाठी बायको केली, बायको आपली कुठपर्यंत आहे? नदीवर जाई पर्यंत. सुखासाठी पप्या जन्माला आला, महिला मंडळ पप्या आपला कुठपर्यंत आहे? जोपर्यंत पप्याच्या डोक्यावर पिवळ्या तांदळाचा मार पडत नाही आणि नवीन आलेली गुड्डी जोपर्यंत पहिल्या श्रावणपाटीला जात नाही आणि पहिल्या श्रावणपाटीच्या आणलेल्या गोड पोळ्या जोपर्यंत आपण सोसायटीत वाटत नाही तोपर्यंत पप्या आपला आहे. पण एकदा श्रावणपाटीच्या गोड पोळ्या सोसायटीनं खाल्ल्या तिथून पुढे महिला मंडळ पप्या आपला राहत. तुम्ही म्हणताय मी म्हणत विठ्ठल. लक्षात घ्या महाराज. मग सुखासाठी पप्प्या जन्माला आला तरी तोही आपल्या का कामाचा नाही. आता सुखासाठी बांध कोरले, प्रॉपर्टीच्या आयुष्यभर वाद घातले आणि भावाला कोर्टात खेचलं, ती प्रॉपर्टी आपली किती दिवस आहे? तो सातबारा तरी आपला किती दिवस आहे? एकदा आपली दशक्रिया झाली आणि आपल्या तेरवीचं गोड जेवण सगळी सोसायटी गाव जेवलं की त्यानंतर आपला लाडका पप्या चौदाव्या दिवशी आपल्या मृत्यू दाखला घेऊन सोसायटी खऱ्या अर्थानं ग्रामपंचायत किंवा महानगरपालिकेत गेल्याशिवाय राहत नाही. आणि इथं महानगरपालिका असेल ना, तर मग महानगरपालिकेत तो गेल्यानंतर जर तिथं भाऊसाहेबांनी एकदा तुमचा मृत्यू दाखला पाहिला की तुमच्या सातबाऱ्यावर ते कंस केल्याशिवाय राहत नाही. मग ज्या प्रॉपर्टीसाठी उभा आयुष्य आम्ही कोर्टाच्या पायरीवर घालवलं अरे ज्या प्रॉपर्टीसाठी आम्ही माय बापाच्या जिवंतपणे डोळ्यात पाणी आणलं, ज्या प्रॉपर्टीसाठी दिवाळीच्या सणाला बायकोला पैसे न देता आम्ही वकिलाचे जाऊन खिसे भरले, ज्या प्रॉपर्टीसाठी उभी हयात आम्ही आमच्या रक्ताच्या नात्यांमध्ये भांडून खऱ्या अर्थानं आमच्या कुटुंबाचे संस्कार चव्हाट्यावर मांडले, ती प्रॉपर्टी तुमची किती दिवस आहे? मोजून चौदा दिवस आहे. म्हणजे ज्या प्रपंचात तुम्ही तल्लीन आहात तो शेवटी नश्वरच आहे. पण इथून पुढे चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा जो प्रवास आहे तो प्रवास टाळून जर या देहाला मूळ विसावा, मूळ चैतन्य प्राप्त करायचं असेल, त्या नश्वर देहाला एकमेव साध्य आणि एकमेव साधन ते म्हणजे भगवान परमात्मा ईश्वर आहे. कारण तो सत्य, साच आणि खरा आहे. आज थोडा त्रास होईल पण सवय लागली. कारण सायकोलॉजी असं सांगते, कोणतीही गोष्ट जर बसल्या जागेवर एकवीस वेळा केली तर व्यक्ती ती मरेपर्यंत विसरत नाही. आपण सोळा पर्यंत आलोय. म्हणून लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थाने गणेशोत्सवाच्या निमित्तानं भगवान परमात्म्यानं आपल्या घरी वास्तव्य करावं, आपल्या अंतकरणापर्यंत पोचावं असं वाटत असेल तर खऱ्या अर्थाने या अंतकरणामध्ये त्या परमात्म्याचं नाम विराजमान झालं पाहिजे. आणि ते विराजमान होण्यासाठी अंतकरणातले कामक्रोध, मोह, माया, लोभ हे विकार दूर झाले पाहिजेत. आणि ते दुःख विकार जर दूर करायचे असतील तर पहिल्यांदा आमच्या घरातला संवाद वाढवून विसंवादाचं वातावरण असं रक्ताच्या नात्यांमधले वाद संपवावे लागतील. आणि ते जर आम्ही संपवू शकलो तर मला वाटतं खऱ्या अर्थानं या गणेशोत्सवाची परिपूर्णता ती असेल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण ज्या प्रपंचात आम्ही तल्लीन आहोत तो नश्वरच आहे. पण चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा जो पुढचा प्रवास आहे तो प्रवास टाळून या देहाला जर मूळ विसावा प्राप्त करायचा असेल त्या नश्वर देहाला एकमेव साध्य साधन तो परमात्मा ईश्वर आहे. कारण तो सत्य आहे, साच म्हणजे निर्मळ आहे आणि खराही आहे. आणि ज्याचं नाम अंतकरणात आलं, कारण कलियुगी उद्धारे हरीच्या किंवा मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष, मग त्या नामा आधारे जर आम्ही अंतकरणात ते रुजवलं आणि अंतकरणामध्ये, कारण असोनी संसारी जीवे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, त्या परमात्म्याचं नाम जर निर्मळ अंतकरणानं मुखात असेल, शब्द महत्वाचा आहे निर्मळ अंतकरण, आणि निर्मळ अंतकरणानं जर मुखात असेल तर या देहाचं कल्याण आहे. पण तुम्ही मी एवढे सोपे आहेत का? महिला मंडळ, जे सुख परमात्म्याच्या नामात आहे, जे सुख परमात्म्याच्या चरणात आहे, ते सुख आज तुम्ही मी कुठे शोधतोय? संसारामध्ये शोधतोय. ते सुख तुम्ही मी कुठे शोधतोय? प्रपंचात शोधतोय. आणि आपला प्रपंच कसा आहे?
सुखाचा विचार नाही कोठे, नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
लक्षात घ्या महाराज, ज्या प्रपंचात आम्ही तल्लीन आहोत तो प्रपंच दुःखमूळ आहे, दुःख देणारा आहे. म्हणून तर याही पुढे जाऊन तुकोबारायांनी सांगितलंय, संसाराच्या नावे घालून या शून्य, आम्ही प्रपंचाला मुठमाती दिली. मग महाराज, आज या खऱ्या अर्थानं व्यासपीठावरून एक प्रश्न आमच्या मनात असा निर्माण होतो, तुम्ही म्हणताय प्रपंच दुःखमूळ आहे, तुम्ही म्हणताय प्रपंच दुःख देणारा आहे, पण जेव्हा जेव्हा मी संत चरित्राचा अभ्यास करतो त्यावेळेस आम्हाला असं जाणवतं की तुमच्याच आधी संतांनी तो या मृत्यूलोकात तो प्रपंच केलेला आहे. मग तुमचं हे बोलणं इथं उपरोधिक होत नाही का? लक्षात घ्या महाराज, याला उत्तर देताना तुकोबाराय सांगतात की खऱ्या अर्थाने या प्रपंचातही, या मृत्यूलोकातही प्रपंचाचे दोन प्रकार पडतात. प्रपंचाच्या मुळी असे दोन अंग, एक सकाम दूजा निष्काम. प्रपंचाचेही दोन प्रकार आहेत, एक म्हणजे सकाम प्रपंच आणि दुसरा म्हणजे निष्काम प्रपंच. सकाम प्रपंच या शब्दाचा अर्थ आहे स्वतःच्या स्वार्थासाठी केलेलं कर्म किंवा केलेला प्रपंच, आणि निष्काम प्रपंच या शब्दाचा अर्थ आहे स्वतःच्या स्वार्थाविरहित केलेलं कर्म किंवा केलेला प्रपंच. आपला प्रपंच, आपला पप्या, आपली गुड्डी आणि आपल्या बायकोच्या पुढे जात नाही. म्हणून दहा किलो गहू आणि पंधरा किलो तांदूळ रेशन कार्ड सोडून आपलं नाव कुठंच आढळत नाही. पण संतांनी केला, महापुरुषांनी केला, तो जगाचा प्रपंच होता, म्हणून त्यांची नावं इतिहासात आहे. अहो प्रपंच केला दामाजी सेठनं, म्हणून तर नामदेवरायांसारखा पुत्र घडवला. अहो प्रपंच केला माझे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेनं, म्हणून काही वेदांचा ज्ञाता असणारे ज्ञानोबाराय घडले मायबाप. अहो प्रपंच केला माझे कनकाई माऊली आणि बोल्लोबांनी, म्हणून तर पाचवा वेद निर्माण करणारे तुकोबाराय घडले मायबाप. आणि प्रपंच केला मा साहेब जिजाऊ आणि शहाजी राजांनी, म्हणून तर लोक कल्याणकारी स्वराज्य निर्माण करणारे शिवराय घडले मायबाप.
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी,
अभंगाचं प्रथम.
सत्य साच खरे, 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 सत्य साच.